नमस्कार, शुभ सकाळ. आज आम्ही चाललो आहोत कुठेतरी. आजचा ब्लॉगची सुरुवात करत आहे मी ट्रेनमधनं. तर आज आम्ही चाललो आहे मामाच्या घरी. मी, आरू. आरू थोडी सॅड आहे का माहिती नाही. ॲक्च्युली ती फोर्थ सीटला बसली होती. एक लेडी आली, तिने तिला अजून सरकवलं, त्याच्यामुळे थोडीशी ती हे झाली. आम्ही चाललो आहे आमच्या मामाच्या घरी. एक कार्यक्रम आहे. काय आहे तर तुम्हाला कळणारच. तर चला. आणि आरू आणि मी, आम्ही दोघी ट्रेनमध्ये. हे आम्ही आता पोचलो आहे. वसईवरनं फाटा फुटतो कोपरला जायला. ट्रेनचा थोडासा शूट केला आणि सुरुवात केली. तर आमच्यासोबत आणखीन एक न्यू फ्रेंड होती.
मेरा यूट्यूब वीडियो रहता है.
अच्छा, यूट्यूब
ये और मेरा बेटा.
माँ बेटी व्हायरल.
इथे आरू बसली मस्तपैकी लोकलमध्ये. आम्ही मेमोमधनं उतरून लोकलमध्ये बसलो. आणि हे बघा बघ,
जय श्रीराम.
अशी मस्ती करते आरू ट्रेनमध्ये. आणि आम्ही सुरुवात केली आहे. घरामध्ये एंट्री केली. एंट्री करताच वाव हा शब्द तोंडातनं निघाला. आणि इतकं सुंदर असं डेकोरेशन. डेकोरेशन म्हणजे सिम्पल होतं, अजून पुढे आमचं काम बाकी होतं. आम्ही जस्ट घरात पोचले आणि हे सगळं व्यवस्थित छान असं भाऊनी केलेलं. आणि हा आमचा गोलूमोलू, क्युटू क्युटू. आणि ही आरपू. अरे अरे अरे, कुठं चालला?
काय बनवताय?
आम्ही बनवतोय करंजी. करंजी कोणाला? गणपती बाप्पाला. मी आणि रुपाली. रुपाला दाखव आमच्या, झूम करून दाखव.
बघा रुपाली.
आणि हा आमचा गोलू मोलू गोल्या.
हॅलो.
तुम्हाला खेळणी देतोय तुम्ही त्यांना का खेळू?
ही बघा आमची चिमणी. काय पाहिजे तुला? चिमची चिमणी, तूच चिमणी आहे.
त्याच्यानंतर हे बघा, डेकोरेशनला सुरुवात झाली. भाऊ आणि त्याचा एक फ्रेंड हे दोघंजणं मिळून डेकोरेशन करत होते. छान असं त्यांनी डेकोरेशन केलं. आणि भाऊ पण इव्हेंट करतो माझा, त्याच्यामुळे त्याचंच हे आहे.
तर एक आमच्या साक्षीने हे शूट केलं आहे. तिला बोलले थोडं थोडं शूट कर, तिने एकच पोर्शन जास्त शूट केलं, कारण घरात कामं भरपूर होते आम्हाला. तुम्हाला माहिती असेल, घरात गणपती वगैरे कार्यक्रम काय असला तर भरपूर कामं असतात.
बोलण्यापेक्षा ते इंग्लिश मधून बोला ना बर्ड.
हा, या बर्डची चोच, हे बघा, हे डोळे, माचीस ग.
असं नका बोलू मध्ये.
हा, त्याच्यानंतर ही आपण काठी याच्यामध्ये अशी हे कर. हां, थांब 2 मिनटं बंद कर. करंजी अशी बनवायची, त्याच्यानंतर ही अशी हे करायची. आणि ही हिच्यामध्ये अशी हे ठेवायची. थांब, बंद कर साक्षी. चिमणी किती छान आहे मम्मी, चिमणी मग है ना चिमणी. हा, लाईट कर. हिने एवढ्या शंकरपाळ्या बनवल्या आहेत. हे बघा, अजून माहिती नाही, एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या शंकरपाळ्या बनवल्या. म्हणजे एक खा आणि घरी जा. बस, वर जाऊ आपण.
आम्हाला सगळ्यांना ऍड.
भाऊ, तुला कसं वाटलं? भाऊ, तुला कसा वाटला? भाऊला दाखव.
बोला.
भाऊ शॉक. ही चिमणी की काय?
बदक आहे.
अरे काय यार, चांगलं बोल ना.
बैठे ओ ताई, ती बसलेली चिमणी आहे.
हे बघा, फायनली डेकोरेशन असं झालं. तिने स्टार्ट केलं आणि डायरेक्ट एंडचाच व्हिडिओ शूट केला.
मम्मीने भाजी काय केली?
उंधियो, उंधियो.
उंधियो आहे या, मराठी उंधियो. आणि हे पुरणाची पोळी आहे बघ, पाणी पिणारी.
पुरणपोळी. डाळ शिजवणारी.
ही डाळ शिजवणार. आम्ही आलो आहे आमच्या मामाच्या घरी.
मामाच्या घरी वाजणार आहे.
आमच्या मामाच्या म्हणजे आरूच्या मामाच्या घरी. ही आरूची मामी आणि ही आमची जान्हवी है ना. तर हे बघा, मागे गणपती आहे. सारखं बाजूला.
गणपती वाशिम.
हा.
हे आहे आमचं डेकोरेशन.
तर हे बघा, इथे डेकोरेशन आहे आणि हे बघा मस्त
मस्त मखमली.
थांबा एक मिनिट. हे बघा, छान असं डेकोरेशन पूर्ण झालं.
मस्त मखमलीत आहे.
काय बोल?
मस्त मखमलीत आहे.
हो ना, हे बघा, इतकं छान आहे.
ओ, त्याला झोपू नका.
आमची सोनाली मध्ये असं सरळ नका करू, ते झोपलं नाही पाहिजे. त्याचा लुक कधी येतो?
असं उठल्यावर.
असं उठल्यावर येतो. तुमच्याकडे आहे असं? आमच्याकडे एवढं टॅलेंट आहे.
लाईटी बिटी झाल्या पाहिजे ना.
हे बघा लाइटिंग पण बघा. हे डेकोरेशन केलं आहे. कोणी केलं आज?
हे केले माझ्या मामानी.
हा, हिच्या मामाने, माझ्या भाऊनी, हिच्या
नवऱ्यानी.
आहोनी. आणि हा आमचं हर्ष, ही आमची चिंगी,
ही आमची क्युटी. ती सगळ्यांना मारत राहते.
नुसती मारते सगळ्यांना ती. आरूला पण मारलं ना? तर जाऊ दे, ती छोटी छोटीशी आहे ना. हे बघा, हा आमचा हर्ष आता डान्स करते मस्त मस्त. ही बघा एवढी मोठी लाइटिंग लावली आहे डीजेचं. एवढं टॅलेंट आहे आमच्याकडं. आणि ही बघा कशी घर वाकून वाकून बघते बघा ही. गेली मध्ये.
वाकून नाही बघावं. गेली व.
बघ किती बरोबर दिसतं. हे बघा आमच्या मामाच्या घरचा वॉल, नवीन डेकोरेशन. साक्षी कसं वाटलं? आवडलं? पोरी आमची चिंगी बिंगी काहीतरी घेतलं तिने. छान असं डेकोरेशन. आमचे पप्पा,
आमचे पप्पा. आणि बघ खूप छान असं डेकोरेशन. आणि हा आमचा हर्ष.
इकडे आमचा गणपती बाप्पा बसणार आहे ना. रे कधी आणायचा गणपती?
हे आरू.
येता येणार आहे. तुम्ही डान्स करणार? काय बोलणार? कसं बोलणार? काय काय गाणार आहे गणपती बाप्पा? आणि आणि तू चिंगी पिंगी केवढी पावडर लावली तिने. सगळ्यांचा अवतार बदलणार आहे आता. हे असे आमचं. लाडू कसं का जेनी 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 लाडू बनवते.
हे बघ, हे बघ, गोल आला गोल आला तो.
हा गोल आला लाडू, गोल गोल लाडू आले. अरे
त्याच्यावर एक बदाम बदाम ठेव ना थोडे थोडे.
नाही, एवढे एवढे महागाचे लाडू नाही बनवाय.
अगं अर्धे अर्धे कटिंग पीस तर असेल तर ते ठेव ना.
हा अच्छा चालेल. आहे बघा आम्ही आता त्याला बदाम बिदाम लावणार. आता हे सगळे मस्तपैकी करणार. आणि रेसिपी माझी आणि वळणं रुपालीचं. हिला बघितलं नसेल ना, हिला नीट बघा. <laughs> नाक फुगतं बरं ते बघ, काहीच फुगत नाही दपाली.
तिला फुगवता आली पाहिजे.
काय फुगवता आली पाहिजे?
हे बघ, फेल आहे चपात्या, फेल फेल. नाक फुगलं तरी चालेल, नाही चपाती फुगली पाहिजे.
आता ही पोगल पाय काढ.
बघा आता रुपालीचे पॅटर्न बघा, आमच्या रुपालीची चपातीचा पॅटर्न किती, 3, 1 2 3, त्याच्यानंतर 1 2 3, त्याच्यानंतर त्याच्यावर 1 2. हे बघा अशा चपात्या करते आमची रुपाली, म्हणून त्या फुगतच नाही. <laughs>
आता
फुगली का? नाद नाही करत आमच्या रुपालीचं. हे बघा, हे
चांगले नाही करायचं. हा. आता गरम एवढा टाइम नाही उठलायची चपाती, त्याच्याने कडक होते.
चपाती चपाती. हे बघा अशी चपातीवर चपाती ठेवल्यावर काय होतं, चपाती फुगते. आ काय असं आहे?
हा उचक.
आता उचक उचक म्हणजे <laughs>
उलटी.
हे बाई.
अशी आमची रुपाली चपात्या करते आणि साक्षी
इन्फेक्शन झालं होतं ना वापस.
आम्ही सगळं बघतोय. कसं वाटलं तुम्हाला चपात्या?
हे बघा, मी इथे मस्त देवाची रांगोळी करते, म्हणजे आगमनाची तयारी करते. तर पावलं काढत होती आणि माझ्यासोबत मला हेल्प करायला जान्हवी होती. मी पावलं काढत होते, ती कलर त्यात म्हणजे हळदी कुंकू टाला हे करत होती. आणि जितक्या मी रांगोळ्या काढल्या, सगळे आमचे छोटे छोटेसे पिल्लू होते, जेवढे आमचे चिल्लर पार्टी, सगळ्यांनी त्या रांगोळ्या एक दिवस काय एक तास पण नाही ठेवलं आहे. त्यांना मजा येत होती. आमची चिंगी सारखी पुसत होती, मजा येत होती तिला. त्याच्यानंतर आम्ही गेलो गणपती घ्यायला दुकानामध्ये. आणि हे बघा किती सुंदर अशी प्रतिमा देवाची. हे बघा, हे पण एक गणपती बाप्पा मस्त. आणि इथे पण आम्ही आमची गणपतीची मूर्ती घेतली. त्याच्यानंतर घेताना थोडीशी पूजा केली. मी, भाऊ, वहिनी आम्ही भरपूर जण, 2 रिक्षा करून गेलतो आम्ही गणपती आणायला. आमची एक तिसरी बहीण नव्हती, दीपाली, ती दुसऱ्या दिवशी आली गणपतीला. आणि हा माझा भाऊ प्रतीक. तो नारळ ते दक्षिणा पैसे देतात ना मूर्ती घेतली का.
पान, सुपारी, हळद, देवाचा चेहरा बंद करून नेतात घरी.
मोरया.
त्याच्यानंतर आम्ही गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
हे बघा, गणपती एका दुसऱ्या रिक्षात होते, आम्ही दुसऱ्या रिक्षात होतो.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की
जय. मोरया. मोरया. जय.
जय श्रीराम.
त्याच्यानंतर आम्ही गणपतीचं स्वागत केलं, मस्त आगमन केलं. आतमध्ये एंट्री म्हणजे रूममध्ये हे करताना पूजा वगैरे केली आणि छान असं देवाचं हळद कुंकू वाहून पाणी वगैरे सगळं हे करून देवाची नजर काढली आणि आमच्या घरात त्यांचं आगमन केलं. आणि छान असं त्यांचं जमके स्वागत झालं. हे बघा, नजर उतरवते. आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि पुढचा व्हिडिओ राहणार गणपती बाप्पाच्या स्थापनेचा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर छान असं स्वागत झालं आहे. आमचं पहिलं वर्ष होतं गणपतीचं, माही गणपतीचं. तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. बाय.